नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी रेस्टॉरंट स्टाईल चायनीज रेसिपी घेऊन आले, ती म्हणजे egg schezwan combination fried rice recipe. एकदम सोपी आहे, ती तुम्हीही घरी ट्राय करू शकता. चला तर व्हिडिओला सुरू. मित्रांनो, आपण घेणार आहोत बासमती राईस. मित्रांनो, तुम्ही चायनीज रेसिपीसाठी शेला राईसही घेऊ शकता. तर हा राईस मी 3 वेळा स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहोत. त्यानंतर 30 मिनिटे मी हा राईस भिजत घालणार आहे. तर एका साईडला मी गरम करायला पाणी ठेवणार आहोत आणि त्यामध्ये 1 चमचा तेल घालणार आहोत. आणि पाणी उकळले की मी एका साईडला नूडल्सही त्यात बॉईल करून घेणार आहोत. तर नूडल्स बॉईल झाले की त्यानंतर मी लगेच त्यामध्ये राईसही बॉईल करून घेणार आहोत. म्हणजे आपले 2 कामे होऊन जातील पटकन. तुम्ही राईस बॉईल करताना जेवढी तुमची राईसची क्वांटिटी त्याच्यात डबल पाणी घेऊन ते उकळून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमचा राईस इझी बॉईल होऊ शकतो. नूडल्स बॉईल झालेले आहेत, ते आपण थंड करून त्याला ऑइल लावून घेणार आहेत. तर दुसऱ्या साईडला आपण राईस शिजवून घेणार आहोत. आपल्याला एक शेजवान कॉम्बिनेशन फ्राय राईससाठी चॉप गाजर आणि बीन्स, शेजवान, चॉप कोबी, स्प्रिंग ओनियन, 2 फेटलेले अंडे, red chilli paste, red chilli sauce एवढे साहित्याची आवश्यकता लागणार आहे. चला तर आपण राईस बनवायला घेणार आहोत. त्याआधी आपण वॉक सीझन करून घेणार आहोत, म्हणजे पॅन सीझन करून घेणार आहोत. व्यवस्थित ऑइल टाकून हाय फ्लेमवर आपण पॅन सीझन करून घेणार आहोत, म्हणजे आपला राईस खाली चिपकणार नाही. पॅन मस्तपणे सीझन झालेला आहे आणि गरमही झालेला आहे. आपण त्यात फेटलेले 2 अंडी घालणार आहोत आणि एका साईडला आपण चॉप भाजी घालणार आहोत आणि दोन्ही हाय फ्लेमवर टॉस करून घेणार आहोत. टॉस करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण शेजवान आणि रेड चिली पेस्ट घालणार आहोत आणि आपण कलरसाठी थोडे चिल्ली ऑइलही घालणार आहोत. 2 चम्मच शेजवान आणि 2 चम्मच रेड चिली पेस्ट मिक्स करून त्यात आपण राईस आणि थोडे नूडल्स घालणार आहोत. त्यासोबत लांबसर कट केलेले आपले स्प्रिंग ओनियन आणि आता हे तो आपण टॉस करून घेऊन त्यात सीझनिंग करणार आहोत. सीझनिंगमध्ये 1 चमचा व्हाईट पेपर तर 1 चमचा चायनीज पावडर, सॉल्ट चवीनुसार आणि रेड चिली सॉस 1 चमचा, हे सर्व आपण हाय फ्लेमवर टॉस करून घेणार आहोत व्यवस्थित.
आपण वरून चॉप केलेला कोबी आणि चॉप केलेला स्प्रिंग ऑनियन घालणार आहोत आणि एकदम हाय फ्लेमवर आपण हे टॉस करून घेणार आहोत. चायनीज म्हणजे पूर्ण आपला राईस हाय फ्लेमवर टॉस झाला पाहिजे, त्या व्यवस्थित वॉकचा फ्लेवर येतो. टॉस करून आपला राईस झालेला आहे आणि तयार आहे एक schezwan combination fried rice, तो पण रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आणि कडक. मित्रांनो, रेसिपी एकदम सोपी आणि इझी आहे, तुम्ही घरी ट्राय करू शकता. यामध्ये तुम्हाला शेजवानची रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ शेजवानची रेसिपी घेऊन येईल. आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. अजून चायनीजच्या रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नवीन रेसिपी घेऊन येईल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मी खाऊन घेतो.